नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण रोजच संख्या बघत असतो, वाचत असतो, संख्यांचा वापर करत असतो. सकाळी उठल्यानंतर आपण घड्याळ बघतो, तिथं आपण संख्यांचा वापर करतो. त्यानंतर मोबाईलचा पासवर्ड टाकताना, घरातील पैसे मोजताना आपण संख्यांचा वापर करतो. पण कधी विचार केलाय का की ह्या संख्या आल्या कुठून, संख्यांचा उगम कुठून झाला किंवा संख्यांचे प्रकार कसे पडले ते? तर चला सुरुवात करूयात. गणिताचा पाया मानला जाणारा हा महत्त्वाचा टॉपिक जो प्रत्येक परीक्षांसाठी महत्त्वाचा आहे आणि गणिताचा पाया हा सुरू होतो तो संख्या आणि संख्यांचे प्रकार ह्या प- प्रकरणापासून. तर आता आपण सुरुवात करूयात गणिताचा एक भन्नाट टॉपिक, संख्या आणि संख्यांचे प्रकार. संख्यांचे प्रकार समजून घेण्याआधी आपण नंबर लाईन म्हणजे काय ते समजून घेऊयात. नंबर लाईन म्हणजेच त्याला म्हणतात संख्या रेषा. संख्या रेषेचा वापर कशासाठी आपण करतो? तर जे नंबर आहेत, आपण जे रोजच्या दिव जीवनात आपण जे नंबर वापरतो, तर ते नंबर दाखवण्यासाठी आपण नंबर लाईनचा वापर करतो, म्हणजे संख्या रेषेचा वापर करतो. मग आता ही असते आपली संख्या रेषा, नंबर लाईन. ह्या नंबर लाईनचा मिडल नंबर कोणता असतो? तर तो झिरो असतो. मध्यभागी झिरो असतो. झिरो पासून उजवीकडे जाताना हे नंबर वाढत जातात. झिरो नंतर one, two, three, four and so on infinity पर्यंत. शेवटचा नंबर लाईन मधला नंबर कोणालाही माहिती नाही, म्हणून शेवटचा नंबर हा इन्फिनिटी या साईननं दाखवला जातो. ज जसे नंबर उजवीकडे वाढत जातात तसेच झिरोच्या डाव्या साईडला हे निगेटिव्ह numbers असतात, minus one, minus two, minus three. शेवटचा लहान नंबर सुद्धा कोणता आहे तो पण आपल्याला माहिती नाही, म्हणून आपण शेवटचा नंबर हा मायनस इन्फिनिटीने दाखवतो. तर ही झाली नंबर लाईन. मग नंबर लाईनवर किती numbers असतात असा तुमचा प्रश्न असेल तर या प्रश्नाचं उत्तर हे असंख्य. किती numbers आहेत हे आपण सांगू शकत नाही, म्हणून त्याला आपण म्हणतो इन्फायनाईट numbers असतात. मग संख्यांचे प्रकार पाडण्याची गरज का पडली? तर या संख्या असंख्य संख्या आहेत. या संख्यांचा एका वेळेस अभ्यास करणं हे शक्य नसतं, म्हणून गणित तज्ज्ञांनी त्या संख्यांचे वेगवेगळे प्रकार पाडले. मग चला बघूयात संख्यांचे प्रकार कसे पडले ते. आता संख्यांमध्ये पहिला प्रकार पडतो तो नैसर्गिक संख्या. मग नैसर्गिक संख्या म्हणजे काय की जे सगळे पॉझिटिव्ह numbers आहेत तर त्याला आपण नै-, नैसर्गिक संख्या म्हणतो. नैसर्गिक संख्या म्हणजे त्या संख्या असतात ज्या आपण दैनंदिन जीवनातल्या व्यवहारात वापरत असतो. म्हणजे आपण दुकानात गेल्यानंतर म्हणतो एक किलो साखर द्या, दोन किलो रवा द्या. आपण कधीच असे कोणतीच वस्तू शून्य किलोमध्ये मागत नाही, म्हणजेच आपण शून्याचा वापर हा दैनंदिन जीवनात वापर करत नाही. मग त्यामुळेच नैसर्गिक संख्या म्हणजे काय की ज्या निसर्गतः आपण वापरतो दैनंदिन व्यवहारात, म्हणजे एक, दोन, तीन, चार अँड सो ऑन इन्फिनिटी पर्यंत जेवढ्या सगळ्या पॉझिटिव्ह numbers असतील तर त्या सगळ्यांना आपण म्हणतो नैसर्गिक संख्या. मग नैसर्गिक संख्या दाखवतात कशानं? तर कॅपिटल एन न. त्यालाच इंग्लिशमध्ये नॅचरल numbers असं पण म्हणलं जातं. म्हणजे सगळ्या नैसर्गिक संख्या ह्या कशा असणार आहेत? पॉझिटिव्ह numbers असणार आहे. आणि सर्वात लहान नैसर्गिक संख्या मग कोणती येणार आहे? एक येणार आहे. आणि सर्वात मोठी नैसर्गिक संख्या कोणती तर ती सांगता येणार नाही, कारण शेवटचा नंबर आपल्याला नंबर लाईनवरचा माहिती नसतो.
मग आता बघा दुसरा प्रकार कसा पडला असेल, इथले सगळे आपले पॉझिटिव्ह नंबर झाले. मग आता काय केलं आपण की झिरो वापर वापरण्यासाठी आपल्याला पुढच्या नंबरची गरज पडली. मग तो प्रकार कोणता होता, तो पूर्ण संख्या होता. मग पूर्ण संख्येमध्ये काय येतं, शून्यपासून सगळे पुढचे नंबर येतात. म्हणजेच पूर्ण संख्या म्हणजेच काय येणार आहे, झिरो प्लस सगळ्या नैसर्गिक संख्या, यांना आपण म्हणतो पूर्ण संख्या. त्यालाच इंग्लिशमध्ये आपण म्हणतो होल numbers. म्हणायचं ह्या होल numbers असतात तर ते दाखवतात कशानं, तर कॅपिटल डब्ल्यू न दाखवतात. त्याच्यानंतर बघा पूर्णांक संख्या. पूर्णांक संख्या म्हणजे काय की इंटिजर्स. मग आता बघा इथं झिरो पासून उजवीकडचे सगळे नंबर म्हणजेच आपली नंबर लाईनवरची अर्धी लाईन आपली कंप्लीट झाली होती. मग हे जे निगेटिव्ह numbers आहेत तर ते कुठं ठेवायचे, त्याचा अभ्यास कसा करायचा, म्हणून तिसरा प्रकार आला पूर्णांक संख्या. मग पूर्णांक संख्या त्यालाच इंग्लिशमध्ये काय म्हणतात तर इंटिजर्स. त्यामुळं आयनं आपण हे डिनोट करतो. मग आता बघा इंटिजर्स म्हणजे काय, सगळे पॉझिटिव्ह नंबर, सगळे निगेटिव्ह नंबर, सगळे निगेटिव्ह नंबर इन्क्लुडिंग झिरो, ह्या सगळ्यांना म्हणजे सगळे पॉझिटिव्ह नंबर असतील, निगेटिव्ह नंबर असेल आणि झिरो पण त्याच्यात येणार आहे, त्याला म्हणतो आपण पूर्णांक संख्या म्हणतो. मग हे क्लासिफिकेशन झालं इथपर्यंत. पण ह्या नंबर लाईनवर आपण two upon three, four upon five हे numbers कुठंच घेतले नव्हते. मग ज्यावेळेस अशा नंबरचा स्टडी करायची गरज पडली आपल्याला त्यावेळेस पुढचं क्लासिफिकेशन आलं, त्याला म्हणतो आपण परिमेय संख्या. मग परिमेय संख्या म्हणजेच काय की रॅशनल numbers म्हणतात, ते कॅपिटल क्यू न आपण डिनोट करतो. मग आता बघा रॅशनल numbers म्हणजे काय की जे पी अपॉन क्यूच्या फॉर्ममध्ये असेल, पी अपॉन क्यूच्या फॉर्ममध्ये, where P and Q are natural real numbers, P and Q real numbers असतात आणि Q is not equal to zero, Q is not equal to zero. का Q is not equal to zero, तर झिरोने आपण कोणत्याही संख्येला डिवाइड केलं तर त्याचा आन्सर इन्फायनाईट येतं आणि इन्फायनाईट हा नंबर नाही, आपण मगाशीच बघितलं इन्फायनाईट हे आपण नोटेशन म्हणून वापरतो, त्यामुळं Q is not equal to zero येणार. त्याच्यानंतर बघा काही numbers असे पण आपल्याला मिळाले की root three, root seven, root eight, म्हणजेच असे numbers की ज्याचा आपण स्क्वेअर रूट फाइंड करू शकत नाही, अशा नंबरचं क्लासिफिकेशन करण्याची गरज पडली. मग त्यावेळेस आपण पुढचा प्रकार बघतो की अपरिमेय संख्या. अपरिमेय संख्या म्हणजेच इरॅशनल numbers. कशाला म्हणतो इरॅशनल numbers, तर ज्याचा स्क्वेअर रूट निघत नाही आपण त्याला त्या व्हॅल्यूला स्क्वेअर रूटच्या फॉर्ममध्ये घेतो तर त्याला म्हणतो अपरिमेय संख्या. हे पाच मुख्य प्रकार झाले संख्यांचे. परत एकदा बघूयात. नैसर्गिक संख्या म्हणजे काय की सगळे पॉझिटिव्ह numbers त्याच्यात इन्क्लूड होणार आहे. मग सर्वात लहान नैसर्गिक नंबर कोणता असणार आहे तर एक असणार आहे. सर्वात मोठा नैसर्गिक नंबर कोणता आहे तर तो सांगता येत नाही. त्याच्यानंतर ना पूर्ण संख्या. पूर्ण संख्या म्हणजेच काय होल numbers. मग सर्वात लहान पूर्ण संख्या कोणती झाली तर झिरो झाली. सर्वात मोठी पूर्ण संख्या कोणती तर ते सांगता येणार नाही. मग त्याच्यानंतर ना बघितलं आपण पूर्णांक संख्या. पूर्णांक संख्या म्हणजे काय, सगळे positive numbers, negative numbers including zero, त्याला आपण म्हणतो पूर्णांक संख्या. त्याच्यानंतर पाहिलं आपण परिमेय संख्या. परिमेय संख्या म्हणजे काय की जे पी अपॉन क्यूच्या फॉर्ममध्ये येतात म्हणजेच फ्रॅक्शनच्या फॉर्ममध्ये येत असेल तर त्या संख्यांना आपण म्हणतो परिमेय संख्या. आणि त्याच्यानंतर अपरिमेय संख्या म्हणजे काय? इरॅशनल नंबर, ज्याचा आपण स्क्वेअर रूट फाइंड करू शकत नाही, अशा नंबर्सला आपण म्हणतो अपरिमेय संख्या. तर पुढचा प्रकार आहे बघा समसंख्या. समसंख्या म्हणजे काय की ज्या संख्येच्या एकक स्थानी शून्य, दोन, चार, सहा आणि आठ हे अंक येत असतील तर त्या संख्यांना आपण म्हणतो समसंख्या. समसंख्यांना दोनने निशेष भाग जातो. त्याच्यानंतर विषमसंख्या. विषमसंख्या म्हणजे काय की ज्या संख्येच्या शेवटी एक, तीन, पाच, सात आणि नऊ यापैकी कोणताही अंक असेल तर त्या संख्या असणार आहेत त्या विषम संख्या असणार आहेत. त्याच्यानंतर पुढचा संख्येचा प्रकार आहे मूळ संख्या. मूळ संख्या म्हणजे काय की अशा संख्या ज्या संख्येला फक्त एकने किंवा त्याच संख्येने निशेष भाग जातो त्याला आपण म्हणतो मूळ संख्या. मग मूळ संख्या बघा एक ते शंभर पर्यंत किती मूळ संख्या आहेत तर टोटल पंचवीस ह्या मूळ संख्या आहेत. या पंचवीस मूळ संख्यांपैकी दोन ही एकमेव मूळ संख्या अशी आहे की जी समसंख्या आहे, बाकीच्या सगळ्या मूळ संख्या ह्या कशा आहेत? विषम संख्या आहेत. त्याच्यानंतर बघा सहमूळ संख्या. आता सहमूळ संख्या म्हणजे काय की अशा दोन संख्या घ्यायच्या आहेत की ज्या दोन संख्यांचा मसावी एक असला पाहिजे. मसावी एक म्हणजे काय की त्या दोन संख्यांमध्ये कॉमन नंबर ज्यांना आपण भाग लावणार आहे तर तो नंबर किती पाहिजे? एकच पाहिजे. म्हणजे बघा सहमूळ संख्या जर घेतल्या तर सपोज नऊ आणि दहा ह्या दोन संख्या घेतल्या तर नऊला भाग कोणत्या कोणत्या संख्येने जातो? तो एक न जातो, तीन न जातो आणि नऊ न जातो. दहाला कोणत्या संख्येने जातो? तर एक, दोन, पाच आणि दहा. मग आता ह्या दोन्हीमध्ये बघितलं तर सामायिक विभाजक कोण आहे? तर एक आहे. म्हणजे अशा संख्यांना काय म्हणणार आहे तर सहमूळ संख्या म्हणणार. आता त्याच्यानंतर जोडमूळ संख्या. जोडमूळ संख्या म्हणजे काय की ज्या अशा मूळ संख्या घेतोय आपण, जोडमूळ संख्या म्हणजे काय की अशा मूळ संख्या असणार आहे, मूळ संख्यांची जोडी पाहिजे की ज्याच्यामध्ये फरक हा दोनचा पाहिजे. म्हणजे अकरा आणि तेरा ह्या दोन्ही मूळ संख्या आहेत आणि या मूळ संख्यांमध्ये फरक कितीचा आहे तर दोनचा फरक आहे. म्हणजेच या दोन्हीमध्ये एकच संख्या असणार आहे, ह्याला म्हणणार आहे आपण जोडमूळ संख्या. त्याच्यानंतर अकरा तेरा झाली, अजून कोणती येऊ शकते बघा, पण सतरा आणि एकोणीस ही एक झाली मूळ जोडमूळ संख्येची जोडी. मग एक ते शंभर पर्यंत जोडमूळ संख्यांच्या जोड्या किती आहेत तर जोडमूळ संख्यांच्या जोड्या किती असणार आहेत? आठ जोडमूळ संख्यांच्या जोड्या आहेत. आता त्या जोडमूळ संख्यांच्या जोड्या कोणत्या ह्या मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. त्याच्यानंतर बघा संयुक्त संख्या. संयुक्त संख्या म्हणजे काय की मूळ संख्या सोडून ज्या राहिलेल्या संख्या असणार आहेत त्याला आपण संयुक्त संख्या म्हणतो. मग एक ते शंभर पर्यंत आपण पाहिलं होतं की पंचवीस ह्या मूळ संख्या असतात. मग संयुक्त संख्या किती हे काढण्या अगोदर आपल्याला एक गोष्ट माहिती पाहिजे, एक ही संख्या संयुक्त पण नाही आणि मूळ संख्या सुद्धा नाही. म्हणजे एक ते शंभर पर्यंत चौऱ्याहत्तर ह्या संयुक्त संख्या येणार आहेत, पंचवीस ह्या मूळ संख्या येतात आणि एक अशी संख्या की जी संयुक्त पण नाही आणि मूळ पण नाही.
पुढचा प्रकार आहे बघा त्रिकोणी संख्या. मग त्रिकोणी संख्या म्हणजे काय की दोन क्रमागत नैसर्गिक संख्यांच्या गुणाकाराची निमपट म्हणजे येणारा उत्तर जे असणार आहे ते असणार आहे त्रिकोणी संख्या. म्हणजे आज तुम्हाला परीक्षेमध्ये त्रिकोणी संख्या शोधा असा प्रश्न विचारलेला असेल त्यावेळेस काय करणार बघा, उदाहरणासाठी आपण घेऊयात की पाचवी संख्या तुम्हाला त्रिकोणी संख्या विचारले तर काय करणार, पाचवी विचारले म्हणून पाचचा आणि त्याच्या पुढचा नंबर म्हणजे सहा त्यांचा गुणाकार करायचा आणि त्या गुणाकाराची निमपट करायची म्हणून भागिले दोन केलं, मग तीस भागिले दोन केलं तर उत्तर आलं पंधरा. म्हणजे पाचवी त्रिकोणी संख्या कोणती येणार आहे तर पंधरा येणार आहे. आता त्याच्यानंतर चौरस संख्या. चौरस संख्या म्हणजे काय की जे पूर्ण वर्ग संख्या असणार आहे त्याला म्हणणार आहे चौरस संख्या. मग वर्ग संख्या म्हणजे काय की त्याच संख्येनं त्याच संख्येला गुणलं की येणारं जे उत्तर असणार आहे त्याला वर्ग संख्या म्हणतो. म्हणजे दोनचा वर्ग केला तर दोनचा वर्ग किती येणार, दोन गुणिले दोन केलं उत्तर आलं चार. नऊचा वर्ग किती येणार आहे तर नऊ गुणिले नऊ केलं उत्तर आलं एक्क्याऐंशी. म्हणजे जेवढ्या काही आपल्या वर्ग संख्या आहेत त्या सगळ्या वर्ग संख्या म्हणजेच काय असणार आहे चौरस संख्या असणार आहे. त्याच्यानंतर बघा पुढचा प्रकार आहे विरुद्ध संख्या. मग विरुद्ध संख्या म्हणजे काय की जे दो असे नंबर दोन घ्यायचे आहेत आपल्याला की त्या दोन नंबरची बेरीज जर केली आपण तर उत्तर झिरो आलं पाहिजे. म्हणजे आता एक गणित घेतलं बघा थ्री आणि मायनस थ्री यांची जर आपण ऍडिशन केली तर ऍडिशन किती येणार आहे झिरो येणार आहे. मग या दोन संख्या ज्या झाल्या तीन आणि वजा तीन ह्या दोन संख्या कशा झाल्या विरुद्ध संख्या झाल्या. मग विरुद्ध संख्यांमध्ये ट्रिक काय लक्षात ठेवणार आहे तर जी कोणती संख्या असणार आहे त्याची विरुद्ध संख्या काढताना त्याचा फक्त आपण साईन चेंज करणार आहे, साईन अपोजिट घेणार आहे. म्हणजे इथं अधिक तीन होतं तर त्याची विरुद्ध संख्या झाली वजा तीन. आता वजा पाच असेल तर त्याची विरुद्ध संख्या असणार आहे पाच. ही ट्रिक फक्त लक्षात ठेवा. आता त्याच्यानंतर गुणाकार व्यस्त संख्या. गुणाकार व्यस्त संख्या म्हणजे काय की त्या दोन संख्यांचा गुणाकार केल्यानंतर उत्तर किती येणार आहे तर एक येणार आहे. म्हणजे दोन घेतलं तर दोनची गुणाकार व्यस्त संख्या अशी कोणती घेतल्यानंतर ना आपल्याला उत्तर एक मिळणार आहे. तर बघा दोन गुणिले एक छेद दोन केलं तर उत्तर किती येणार, दोनला दोन कॅन्सल झालं उत्तर आलं एक. म्हणजे गुणाकार व्यस्त संख्या लक्षात ठेवताना ट्रिक काय लक्षात ठेवणार आहे तर हा जो दोन असणार आहे तर दोन आपण लिहिताना कसं लिहितो टू अपॉन वन लिहितो. मग ह्याची विरुद्ध संख्या कशी असणार आहे न्यूमरेटरला डिनॉमिनेटरने आणि डिनॉमिनेटरला न्यूमरेटरला रिप्लेस करायचं. म्हणजे दोन छेद एक होतं त्याच्याऐवजी आपण काय घेणार एक छेद दोन. म्हणजे दोनची गुणाकार व्यस्त संख्या किती झाली एक छेद दोन झाली. तसंच तीन छेद चारची जर गुणाकार व्यस्त संख्या विचारलेली असेल तर किती येईल चार छेद तीन येणार आहे. तर ही होती संख्या आणि संख्यांच्या प्रकाराची सफर जिथून गणिताची खरी सुरुवात होते. व्हिडिओ आवडले असल्यास लाईक करा आणि अशाच नवनवीन maths च्या इंटरेस्टिंग कन्सेप्टसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.